नमस्कार, मी प्राध्यापक Suhas Patil. मी आज सहकार महर्षी साखर कारखाना अकलूज या कारखान्याची सर्वसाधारण सभा आयोजित केलेली आहे आणि याबाबत मी थोडंसं कारखान्याचं वास्तव स्वरूप काय आहे या संदर्भात थोडासा अभ्यास करून मी काही माझी ठाम मतं मांडत आहे की सहकार महर्षी साखर कारखान्याचं पासष्टावा जो गाळप हंगाम पाठीमागच्या वर्षी संपला, त्या गाळप हंगामातील जो अहवाल आहे <clears throat> त्या अहवालामध्ये मी बघितलं की सहकार महर्षी साखर कारखान्याचं एक क्विंटल साखरेचं पोतं तयार करण्यासाठी जवळजवळ एकोणतीसशे एकोणऐंशी रुपये खर्च दाखवलेला आहे, म्हणजे तीन हजार रुपये खर्च आलेला आहे. आणि या संदर्भात सोलापूर जिल्ह्यातील दुसरे साखर कारखाने की जेणेकरून सुधारकपंत प परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना श्रीपूर, त्या साखर कारखान्याचा एक पोत्याचं साखर तयार करण्यासाठी फक्त तेराशे पन्नास रुपये खर्च आहे. सोमेश्वर सहकारी साखर कारखाना आहे बारामतीचा, त्याचं तर नऊशे चौऱ्याण्णव रुपये फक्त खर्च आलेला आहे. त्याच पद्धतीनं माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा जर खर्च बघितला तर सोळाशे रुपये खर्च आहे. विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याचा पण आपण एक पोतं साखरेचं तयार करण्यासाठीचा जो खर्च बघितला तर सोळाशे सतराशे रुपये. मग सहकार महर्षीचाच तीन हजार रुपये साखर पोतं तयार करायला खर्च का जातो? मग एक हजार रुपयाचा फरक हा सगळ्या शेतकऱ्यांच्या सभासदांच्या माथी मारला जातोय. म्हणून प्रोडक्शन खर्च कमी करण्यासाठी चेअरमन आणि संचालक मंडळ यांनी सभासदांना जागृत करणं काळाची गरज आहे. सभासदांना विश्वासात घ्यावं लागेल. आपला जवळजवळ साडेतेवीस हजार सभासदांचा सहकार महर्षी साखर कारखाना आहे, परंतु पन्नास टक्के सुद्धा लोक आपणाला ऊस घालायला तयार नाहीत. आपण पाठीमागच्या वर्षीचं गाळप बघितलं तर फक्त साडेपाच लाख टन गाळप झालेला आहे. त्याच पटीत पांडुरंग सहकारीचं गाळप बघितलं तर आठ लाख टन गाळप झालेलं आहे. सोमेश्वर साखर कारखान्याचं गाळप बघितलं तर अकरा लाख टन गाळप झालेलं आहे. म्हणजे आपण गाळपात सुद्धा खूप पाठीमागं राहिलेला आहे आणि म्हणून आपला उत्पादन खर्च वाढला. आणि यासाठी आपण सभासदांना चांगला दर कधी देणार हा चिंतनाचा विषय झाला आहे. म्हणून आजच्या जनरल मीटिंगमध्ये सर्व सभासदांनी पाठीमागच्या वर्षीच्या ऊसाचा दर जो अठ्ठावीसशे रुपये अद्यापपर्यंत दिलेला आहे, त्याच्यानंतर आत्ता जो दीपावलीला आपल्याला ऊसाचा दर आणखी तीनशे रुपये प्रति टन मिळाला पाहिजे, म्हणजे एकतीसशे रुपये सहकार महर्षीने आपल्याला ऊसाला दर दिला पाहिजे, ही भूमिका सर्व सभासदांची आहे आणि आज पण त्यांनी घ्यावी एवढं मी आवर्जून सांगेन.
दुसरं असं की साखर विक्रीच्या बाबतीत सुद्धा या सब कारखान्याचं जर आपण ॲनालिसिस बघितलं तर साखर विक्री करताना या कारखान्याने आठ लाख शहाऐंशी हजार पोती विक्री झालेली आहे. मग त्या साखर विक्रीचा जो दर आहे त्या बाबतीत सुद्धा पस्तीसशे अडुसष्ट रुपये पर क्विंटल साखर विकलेली आहे. त्याच पटीत पांडुरंग सहकारी साखर कारखान्याने जो साखर विक्रीचा दर आहे तो छत्तीसशे तेरा रुपये, सोमेश्वर साखर कारखान्याचा साखर विक्रीचा दर आहे पस्तीसशे पन्नास रुपये. म्हणजे साखर विक्रीचा जो दर आहे तो सगळ्यात जवळजवळ साखर कारखान्यांचा समान आहे. आणि साखर विक्रीचा दर समान असला तर मग सभासदांना जो तुम्ही पर टनाला जो दर देताय त्यामध्ये मात्र पाचशे ते सहाशे रुपयाची तफावत आहे. म्हणजेच प्रोडक्शन कॉस्ट आपल्या साखर कारखान्याची जास्त आहे. इथेनॉलला समान विक्रीचा समान दराने विक्री केली जाते, एम एस बीचा खर्च सुद्धा समान आहे, म्हणजे सगळ्यांच्या खर्चाच्या बाजूसुद्धा समान आहेत. परंतु आपल्या सहकार महर्षी साखर कारखान्याचा एक पोतं तयार करण्यासाठी मात्र तीन हजार रुपये खर्च आहे. म्हणून प्रोडक्शन कॉस्ट एक हजार रुपयांनी जास्त वाढल्यामुळं आज आपणाला दर कमी बसत आहे. यावर सुद्धा या साखर कारखान्याने चिंतन केलं पाहिजे आणि त्याची प्रोडक्शन कॉस्ट आज कमी दाखवली पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. आणि त्याच अनुषंगाने आपण बघितलं की सहकार महर्षी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील बहुतांश ऊस आज बाहेर जायला लागलेला आहे. पंढरपूर तालुक्यात येतोय, सांगली जिल्ह्यात जातोय, पुणे जिल्ह्यात जातोय, आमच्या माढा तालुक्यातील काही साखर कारखान्यांना ऊस येतोय. म्हणजे या सहकार महर्षी साखर कारखान्यावरची विश्वासार्हता लोकांची का कमी झाली याविषयी सुद्धा चेअरमन आणि संचालक मंडळाने चिंतन करावं. त्याच अनुषंगाने सभासदांमध्ये एक जान निर्माण करण्यासाठी, आपला कारखाना आपलेपणाची भावना निर्माण करण्यासाठी चेअरमन आणि संचालक मंडळांनी सभासदांना विश्वासात घेतलं पाहिजे, पण प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाही. ज्या सहकार महर्षींनी या सोलापूर जिल्ह्याचा विकासाचं ध्येय ठेवून त्यांच्याच आदर्श विचारांवर आदरणीय या राज्याचे माजी मुख्य उपमुख्यमंत्री विजयदादा यांनी सुद्धा या कारखानदारीच्या बाबतीत, सहकाराच्या बाबतीत चांगला सहकार या जिल्ह्यामध्ये रुजवला. आणि त्याच्यानंतरची जी तिसरी पिढी आहे यांच्याकडे ज्यावेळेस हे कारखानदारी गेली त्यावेळेस मात्र कुठंतरी कारखान्यांना सभासदांना जादा दर देण्यापेक्षा कारखानदार हे सभासदांचे शोषण करते झालेले आपणाला दिसू लागलेले आहे. आणि म्हणून मी एवढंच आवर्जून सांगेन की आजच्या सहकार महर्षीच्या मीटिंगमध्ये साखर कारखान्यांनी एकतीसशे रुपये दर द्यावा याबाबत सर्व सभासद आज आशेचा किरण म्हणून आपणाकडे पाहत आहेत. आणि आज आपण वेगवेगळे.